मी व्ही पी पवार, तालुका कृषी अधिकारी, अंबेजोगाई. आज इथे आपण मौजे तटबोरगाव, तालुका अंबाजोगाई येथील विक्रम रावण शितोळे यांच्या ऊस शेतामध्ये आलेलो आहोत. तर त्यांच्या ऊस शेतामधील त्यांनी जे नाविन्यपूर्ण प्रयोग केलेत त्याबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
मामा नमस्कार. तर तुमचं पूर्ण नाव सांगा, गावाचं नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव विक्रम रावण शितोळे, राहणार तटबोरगाव, तालुका अंबाजोगाई.
आता हे जे ऊस आहे आणि इथं जे तुम्ही पाचट असंच ठेवलेलं आहे, आच्छादन ठेवलेलं आहे, तर हे किती वर्ष झालं तुम्ही हे प्रयोग करताय?
हम्म. हम्म. हो. ह्या ह्या ऊसाचं ही शहाऐंशी झिरो बत्तीस ऊस आहे.
हम्म.
चौथा वर्षाचा खोडवा आहे.
बर
तर चार वर्षही आम्ही पाचट अजिबात फुकून दिलेली नाही.
बर. मग आता ऊस तोडणी झाल्याच्या नंतर तुम्ही काय हे मशीननं गेला का लेबरनं गेलाय?
हे मशीननं गेला, मशीननं गेला.
मशीननं गेला. मग मशीननं गेल्याच्या नंतर तुम्हाला ह्याचं वेगळं काही असं बारीक करायची काही गरज पडली का?
अ, बारीक केलं नाही.
कशानं केलं बारीक हे?
हे पाचट कुठीनं.
पाचट कुट्टीनं केलं.
हा हो.
बर. आणि मग त्याच्यानंतर काय ह्याच्यावर कुजण्यासाठी काही खत वगैरे काही टाकलं का, काय केलात पुढं नंतर?
आता यावर्षी काहीच केलं नाही, तर दरवर्षी मळी टाकता.
बर बर.
हां, ह्या खाल्ल्या प्लॉटमध्ये मळी शेणखत टाकला.
म्हणजे ह्या उभ्या ह्या पाचटामध्येच तुम्ही मळी टाकून देता.
हो हो.
बर. आणि बाकी रासायनिक खत वगैरे काही
रासायनिक खत यावर्षी पाऊस नसल्यामुळं तसं.
यावर्षी टाकलं नाही.
हां,
बर. तर काय तुमचे अनुभव काय आहेत इथं म्हणजे आता?
अनुभव तरी पाच ठेवल्यामुळं
हां हां हां.
सुरुवातीला लागवडीला जसा ऊस निघतोय त्या नमुन्याचाच ऊस निघतोय.
बर. निघत आहे. बर. आता मी बऱ्याच ठिकाणी बघतोय की सगळ्या लोकांचे ऊस पिवळे पडलेले, ज्यांनी पाचट जाळून टाकलेले आहे, रानं उघडे पडले. इथली काय परिस्थिती तुमची हे पाचट ठेवल्यामुळं?
ह्या पाच ठेवल्यामुळं पा एकतर पाणी सहन करण्याची ताकद ऊसात राहते आणि जमीन तापायला तिला वाव नाही पाचटीमुळं
बर. हा, जमीन तापत नाही आणि गार रान राहत, रान जे आहे ते गार राहते.
तापत नाही, गार राहत गार राहते.
पर तणांच्या बाबतीत काही तुम्हाला काय वाटतंय?
अजिबात खुरपण नाही ना, काही नाही. काय एक टन सुद्धा एक माणूस सुद्धा लावायची बारी पडली नाही.
बर. कशामुळं तण का नाही उगवलं?
या पाचटामुळं काय होतंय, मोजकं पाणी त्या ठिबकनं ह्याच्यावर पडतं, ऊसावरच.
हा, बरोबर आहे.
हा,
हम्म. आणि तण कसं मग येत नाही उगवून?
तर मग ह्या पाचटामुळं रान हा आच्छादन आहे ना.
आच्छादन राहतंय हे. बरोबर आहे. तर शेतकरी बांधवांनो बघू शकता की अशा पद्धतीनं ह्यांनी पूर्णपणे जे आहे ते सगळ्या रानामध्ये इथून तिथून पाचटाचं आच्छादन जे आहे ते असंच ठेवलेलं आहे आणि त्याच्यामुळे जे आहे ते कुठल्याही प्रकारचं जे आहे ते इथं तण जे आहे ते उगवून आलेलं नाहीये.
चालूच राहू दे. आता हे आच्छादन करतात, ह्याच्यात तुम्हाला एक फायदा लक्षात आला किंवा आपल्याला तण येत नाही, ऊसाला जी पाण्याची कमी कमतरता असली तरी ऊस असा सुकल्यासारखा होत नाही.
हम्म होत नाही.
पण ह्याचा खरा फायदा काय माहिती आहे पाचाटीचा?
ह्याचा खरा फायदा काय आहे की आपल्याली रासायनिक खत कमी बी वापरला तरी चालते, उत्पन्न निघतंय, वाढ वाढ होती.
हा हा हां, तर आता उत्पन्नात निघतं. पण आता हे जे आपलं बायोमास आहे पाचटीचं, तर तुम्हाला मी सांगतो की एका हेक्टरमध्ये आपल्याला चार ते पाच टन खत उपलब्ध होतंय.
हम्म हम्म
कशाचा?
या पाच हाताचं पाच हाताचं.
पाचटीचा कुजलेला. म्हणजे इतका मोठा फायदा आपल्याला आहे.
हो हो
आणि मी सांगू इच्छितो की आमचे कृषी सहाय्यक जे काकडे साहेब आहेत त्यांच्याकडे आपल्या कार्यक्षेत्रामध्ये चार गावं आहेत आणि चार गावामध्ये जवळपास पाचशे ते सहाशे हेक्टर ऊस त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये आहे.
हो हम्म हो
आणि जवळपास काकडे साहेबांच्या प्रयत्नामुळे सत्तर टक्के क्षेत्र हे पाचटीचं कुट्टीकरण झालेलं आहे आणि शेतकऱ्यांनी पाचट त्यांच्या शेतामध्ये दाबलेली आहे.
हम्म ठेवलेली आहे. हम्म
अ, शेतकऱ्यांना आव्हान आहे, भविष्यात आपण ऊसाची जी जुनी पद्धत आहे ऊस खोडवा जाळणे ती न करता आता जे अनुभव सांगितलेले आहेत आपल्याला, तर या समोरच आपले शेतकरी, तर ह्या अनुभवाचा विचार करून प्रत्यक्ष लक्ष देऊन पाचट न जाळता कुजवणे व त्याच्यापासून जे आपल्याला सेंद्रिय खत तयार होणार आहे आणि जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढून आता जे हिरवं पीक दुष्काळजन्य परिस्थिती यावर्षी कुठंही ऊस नाही, ऊस वाळायलेत, पाणी देऊन ऊस वाळायलाय, तुमच्या माहितीच तो सांगतो, पाणी दिलेले सुद्धा प्लॉट वाळतेत, पण हा आच्छादनामुळे वाळलेला नाही.
हम्म हो, एवढं असून सुद्धा. हम्म हो वा हो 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 वाळायला हो वाळलेलं नाही.
तर ह्याचा एवढा मोठा फायदा आहे. सर्व शेतकऱ्यांनी या गोष्टीचा अवलंब करावा ही कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्या वतीनं आम्ही सर्व आवाहन करतो.